सरकारने 32,000 कोटी रुपयांचं पॅकेज घोषित करत असताना अशी घोषणा केली होती की आम्ही शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ज्या शेतकऱ्याकडे 3 हेक्टरपर्यंत जमीन असेल त्याला 30,000 रुपये, ज्याच्याकडे 2 हेक्टर असेल त्याला 20,000 रुपये, ज्याच्याकडे 1च हेक्टर असेल त्याला 10,000 रुपये प्रमाणे अनुदान देऊ. आणि त्या संदर्भातला शासन निर्णय काल आलेला आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्याला किती रुपये आणि ते कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहेत हे आपण अगदी सोप्या भाषेमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता मी जिल्हे वाचतो आणि त्याची आकडेवारी वाचतो आणि त्यानंतर सांगतो की तुम्हाला मिळणार आहे की नाही. त्याच्यामध्ये आहे यवतमाळ जिल्हा, यवतमाळला 638 कोटी रुपये मिळणार आहेत. त्यानंतर बुलढाणा 610 कोटी रुपये, वाशिम 275 कोटी रुपये, भंडारा 9 कोटी रुपये, चंद्रपूर 110 कोटी रुपये, अमरावती 323 कोटी रुपये, अकोला 323 कोटी रुपये, नागपूर 92 कोटी रुपये, गोंदिया 2 कोटी रुपये, गडचिरोली 13 कोटी रुपये. त्यानंतर आहे 4 तारखेचा हा जो प्रस्ताव आहे, म्हणजे 4 तारखेचा शासन निर्णय आहे आणि प्रस्ताव आहे. आता प्रस्ताव नंबर 1, त्याच्यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांना 18,26,000. डबल दुसरा प्रस्ताव आहे, त्याच्यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग 6,85,000. आता हे डबल डबल नावं काय येत आहेत, कारण की प्रस्ताव गेलेत, जसजसं नुकसान झालं तसतसे प्रस्ताव जात होते, त्या पद्धतीने या जिल्ह्यांचे परत नावं येतात. म्हणजे एखाद्या जिल्ह्याचं परत नाव आलं तर समजून घ्यायचं की प्रस्ताव हा वेगवेगळ्या टायमाला गेलेला आहे. मग त्याचं पहिल्या प्रस्तावातली आकडेवारी आणि दुसऱ्या प्रस्तावातली आकडेवारी दोन्हीची टोटल मारायची, तितकी त्याला येते. त्यानंतर प्रस्ताव क्रमांक 3, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग 19,50,000. त्यानंतर प्रस्ताव नंबर 4, आता 2 जिल्हे ॲड झालेत, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग 29 कोटी 23 लाख अशा पद्धतीचा आहे. त्यानंतर पुणे 23 कोटीपेक्षा जास्त, त्यानंतर सांगली 99 कोटी, वर्धा 282 कोटी, धाराशिव 577 कोटी, लातूर 565 कोटी, त्यानंतर परभणी 495 कोटी, छत्रपती संभाजीनगर 608 कोटी, हिंगोली 341 कोटी, नांदेड 727 कोटी, बीड 708 कोटी, जालना 461 कोटी, सोलापूर 652 कोटी. आणि आता 30 ऑक्टोबरचा आहे, कारण काय आहे आता हे झाले आतापर्यंत जे वाचले हे 4 नोव्हेंबरचा जो GR आहे त्याच्यामध्ये जी नुकसान भरपाई जिल्हा वाईज दिली होती ती तुम्हाला सांगितली. आता तुम्हाला 30 ऑक्टोबरची सांगतोय, म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल. सातारा 5 कोटी, नाशिक 302 कोटी, धुळे 11 कोटी, जळगाव 270 कोटी, अहिल्यानगर 626 कोटी, नंदुरबार 45 लाख. आणि अमरावतीचा तेव्हाचा 30 ऑक्टोबरचा प्रस्ताव होता 557 कोटी आणि कालच्या प्रस्तावामध्ये अमरावती किती आहे तर 323, म्हणजे 323 प्लस 547 अशा पद्धतीचं ते येईल. आता तुमचा प्रश्न आहे की ही मदत किंवा यासाठी क्रायटेरिया काय असणार आहे, हेक्टरी नुकसान भरपाई कुणाला मिळणार रबीसाठीच्या अनुदानाची?
म्हणजे हेक्टरीचं जे अनुदान आहे रबीचं ते कोणाला मिळणार असा तुमचा प्रश्न आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम आली त्या शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 10,000 रुपये हेक्टर प्रमाणे नुकसान भरपाई मिळणार आहे. आता काही शेतकऱ्यांची नुकसान भरपाई अजून जमा व्हायची राहिली आहे, त्यांना ती जमा होईल आणि त्यानंतर हे हेक्टरीचं रब्बीचं अनुदान जमा होईल. आपल्याला मध्यंतरी शंका आली होती की हे सरकार अनुदान म्हणतंय किंवा निविष्ट अनुदान म्हणतंय तर काहीतरी मग ट्रायकोडर्मा XYZ गोष्टी देतंय का? परंतु आता इलेक्शन आलेले आहेत, मरता क्या न करता या पद्धतीप्रमाणे त्यांनी इलेक्शनच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याचा निर्णय घेतलाय आणि काल तो शासन निर्णय आलाय आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की याला आचारसंहितेचा कुठल्याही बाधा असणार नाही. त्यामुळं पुढच्या काही घंट्यामध्येच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे जर तुमच्याकडे 3 हेक्टरपर्यंत जमीन असेल तर 30,000 रुपयापर्यंत पैसे हे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि हे कसं समजायचं तुम्हाला येणार आहेत की नाही, तर तुम्हाला नुकसान भरपाई जमा झाली असेल तर तुम्हाला हे हेक्टर प्रमाणे अनुदान जमा होणार 100% हे लिहून घ्या. त्यानंतर यासाठी तुम्हाला कुठंच जायची गरज नाहीये, थेट DBT direct benefit transfer म्हणजे डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जाणार आहेत. फक्त KYC करणं, खाता अपडेट ठेवणं, त्याच्यानंतर तुमचं फार्मर ID काढलाच पाहिजे. आता फार्मर ID शिवाय कुठलीही स्कीम मिळणार नाही, त्यामुळे जे लोक राहिलेत त्यांनी फार्मर ID अवश्य काढा. फार्मर ID काढणं खूप सोपी गोष्ट आहे. तुमचा सातबारा आट घ्या, आधार कार्ड घ्या आणि मग आई सेवा केंद्रावर जा, खूप सोपं आहे. फक्त काढा, त्याशिवाय पैसे येणार नाही, नाहीतर शेजारी येतात आणि तुमचे येत नाहीत. त्यामुळं ह्या गोष्टीवर लक्ष द्या. सोप्या भाषेमध्ये विषय कमी वेळात समजून सांगायचा प्रयत्न केलाय, त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा, इतर सुद्धा शेतकऱ्यांना पाठवा. धन्यवाद.